नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण घरातील एक उपद्रवी कीटक माशी हा आपण मराठी निबंध देणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला सर्वत्र आढळणारा एक कीटक म्हणजे माशी. माशी ही आपल्याला सर्वत्र पाहायला मिळते. आपण कुठेही गेलो तरी ही माशी आपल्याला आढळतेच. मला तरी अजून माशी नसलेले ठिकाण कुठेही सापडले नाही. माणसाला त्रास देणाऱ्या कीटकांचा विचार केला तर माझ्या माहितीप्रमाणे सर्वत्र आढळणाऱ्या माशीचा पहिला क्रमांक लागतो. डास आपल्याला त्रासदायक ठरत असला तरीही त्यापेक्षा माशीच जास्त त्रासदायक आहे असे माझे ठाम मत आहे. माशा आणि उपद्रव्य या दोन्हीही बाबी कायम सोबतच असतात. डासाप्रमाणे माशा माणसाला चावत जरी नसल्या तरी डासांचा काही रोगांशी घट्ट संबंध जोडला गेला आहे. तसेच अजूनही माशाबाबत झालेले नाही म्हणून माशा माणसाला निरुपद्रवी वाटत असाव्यात आणि माशांना ही गोष्ट समजली असावी, त्यामुळे माशा ह्या माणसाला अगदी चिकटायला येतात. माशांना दूर पळवून लावण्याचा आणि आपण कितीही प्रयत्न केला तरीही त्या तात्पुरत्या दूर जातात आणि काही क्षणात परत येतात. आपण कधी कोणते काम एकाग्रतेने करत असलो किंवा घरात TV पाहत बसलो असलो तरी आपल्या भोवती माशीचा फेरा सुरूच झाला असतो. आपण त्या माशीला कितीही चतुराईने मारण्याचा प्रयत्न केला तरी ती आपल्या तावडीत सापडत नाही आणि ती परत येऊन कधी पाठीवर, मानेवर वा कपाळावर अशा आपल्याला न दिसणाऱ्या जागेवर ठाण मांडून बसलेली असते. घरमाशी दिवसा सूर्यप्रकाशात जास्त चपळाईने वावरते. माशीला द्रव्यरूप अन्न शोषून घेण्यासाठी सोंडेसारखे मुषांग असते. मुषांगाचे दोन भाग असून टोकाला तबकडीसारखा पसरट भाग असतो. तबकडीच्या मध्यभागी मुख असून दोन्ही बाजूंना वाहक नलिकांचे जाळे असते. त्याद्वारे द्रवरूप अन्न शोषले जाते. अन्न घन रूपात असले तर त्यावर लाळ सोडली जाते. घरमाशी माणसाचे अन्न, विष्ठा, थुंकी, जखमातील द्रव्य, खते व कोणतेही अपशिष्ट हे अन्न म्हणून वापरते. अन्न शोधत असताना माशा एकमेकांच्या मागावर असतात. त्या सतत एकमेकांचे निरीक्षण करीत असतात. जेव्हा एखाद्या माशीला अन्न सापडले तेव्हा इतर माशा अन्न खाण्यासाठी जमा होतात. जेव्हा माशी खाद्यपदार्थावर बसते तेव्हा तिच्या केसात अडकलेल्या घाणीतील सूक्ष्मजीव अन्न दूषित करतात. घरमाशी दर 10-15 मिनिटांनी अन्न घेते, तसेच विष्ठाही टाकते. विष्ठा सामान्यपणे काच सामानावर काळसर ठिपक्यांच्या रूपात दिसते. विष्ठेमध्ये रोगकारक जीवाणू आणि आदिजीव असतात.
घरमाशी ही या सूक्ष्मजीवकांची वाहक असते. तिच्या शरीरावर सुमारे 60 लाख जीवाणू असू शकतात. त्यामुळे विषमज्वर, आमांश, पटकी, क्षय, खुपरी, परमा, काळपुळी असे रोग माणसाला होतात. आज माशांना पळवून लावायला बाजारात औषधे उपलब्ध नसली तरीही त्यांना पळवून लावण्याचा एक उपाय आहे, तो म्हणजे स्वच्छता. माशांना घाण अत्यंत प्रिय असते, म्हणूनच आपण घाणच करायची नाही हाच आपल्याला एक चांगला उपाय आहे. आज आपण घरातील एक उपद्रव्य कीटक माशी या विषयावरती छोटासा निबंध लिहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.